नमस्कार, मी B R Patil. आज सव्वीस अकरा दोन हजार चोवीस आज संविधान दिनानिमित्त आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि हे जे बुद्धविहार आहे तर यशोधरा बुद्ध विहार बाल संस्कार केंद्र भूमी, तर इथं आमचे आदरणीय महामोगलायन भिकू यांनी मला फोन केला आणि झाडं त्यांना पाहिजे होती. तर वृक्ष लागवड शिवाय मोठं काम कोणतं नाही आणि मी हे झाडं वाढवलेली आहेत. तर यांना मी पंचवीस झाडं इथं आणलेली आहेत. तर माझं नशीब चांगलं आणि मी खूप भाग्यवान समजतो की यशोधरा बुद्ध विहारमध्ये माझी झाडं जातात. दोन वेळेस पहिले दिली आणि आता पण त्यांनी फोन केला, खूप मला बरं वाटलं. तर महामोगलायन महाराज आपल्याशी बोलतील.
नमो बुद्धाय, जय भीम. हे आहे यशोधरा बुद्धविहार बालसंस्कार केंद्र, भीमभूमी, उल्हासनगर नंबर दोन, Hanuman Nagar, M I D C road या ठिकाणी यशोधरा बुद्धविहार आहे. या ठिकाणी B R Patil यांनी पहिलेही झाडं आपल्याला दिलेली आहेत. एक झाड जर लावलं तर एका झाडावर दीडशे जंतू जगतात आणि ते आपल्याला माणसाला जवळपास ते सात किलो ऑक्सिजन देते. जर माणसाला जर पिंपळाचं झाड लावलं असेल किंवा एखादं वडाचं लावलं असेल तर ते म्हणजे चौदा किलो ऑक्सिजन देते. माणसाला अत्यंत आवश्यक आहे म्हणजे ते श्वासोश्वासाची ऑक्सिजनची गरज आहे. आणि म्हणून B R Patil यांचे अतिशय मोठे कर्म हात, अतिशय पुण्यकर्म हात की आमच्या या ठिकाणी ते येतात असतात. आणि म्हणून माणसाला अठ्ठावीस किलो ऑक्सिजन लागते. जर माणसाला अर्धा किलो जरी कमी पडलं तर मनुष्य वाचू शकत नाही, मग त्याला लावा लागते दवाखान्यामध्ये लावून. आणि म्हणून हे वृक्षवल्ली आम्हा सोयरी यानं म्हणजे फुलं देते, झाडं देते आणि फळं पण देते. असं हे B R Patil यांच्या माध्यमातून या यशोधरा बुद्धविहारामध्ये बरेचसे काहीतरी ज्याला म्हणतात ना मायेचा आधार असते, अशा या जमिनीमध्ये जर कुंडीमध्ये लावतात त्याचा आधार नसते, परंतु या जमिनीचा आधार असल्यामुळं अनेक झाडं असे फुलतात आणि याचं पुण्यकर्म आदरणीय B R Patil यांना लागत असते. त्याच्या संग असलेले सवगडी, त्याची जी टीम आहे ही टीम अतिशय सुंदर हे काम करत असते. आणि म्हणून झाडं लावणे, मी तर म्हणतो लावा लावी करण्यापेक्षा झाडं लावा.
काही लोक म्हणतात दादा याला चांगली जिरवतो, या जिरवण्यापेक्षा पाणी अडवा आणि पाणी जिरवा. हे वृक्षवल्ली अतिशय आहे, तुम्हाला माहीत नाही कितीतरी महत्त्वाचे वृक्षवल्ली. आता याच्यामध्ये अनेक प्रकारचे म्हणजे सापसुद्धा या ठिकाणी येऊ शकत नाही अशी वृक्षवल्ली आहे. हेच नाही तर हे अशी लाजाळू आहेत. या ठिकाणी तुम्हाला माहीत जांब आहेत, या ठिकाणी तुम्हाला माहीत आहे पिंपळाचं झाड आहे, वडाचं झाड आहे, इथं तुम्हाला माहीत आहे जाईचं आहे, जुईचं आहे, मोगऱ्याचं आहे. हेच नाही तर या ठिकाणी सारीनाथ या ठिकाणावर आम्ही काही हे आणलेले यात म्हणजे वेली आणली. आता सा जे जे काही गोष्टी अनेक प्रकारच्या असतात हे म्हणजे वेली आपल्याला अतिशय प पुण्यकर्म देतात. आणि आदरणीय B R Patil यांच्या माध्यमातून आमच्या यशोधरा बुद्ध विहाराला हे अतिशय सुंदर सुशोभीकरण करतात. त्याबद्दल मी B R Patil व त्याच्या सर्व टीमचे अतिशय मनातून त्याचं स्वागत करतो. आजच्या या ठिकाणी आज पाहिला असेल तर तुम्ही संविधान सन्मान दिवस आहे, या संविधानाचं काय संविधानाचा सन्मान करावं म्हणून त्यांना अतिशय ठिकाणी जवळपास पंचवीस झाडं आम्हाला आणून दिले, त्याबद्दल पुन्हा त्याच्या टीमचं स्वागत करतो, मनातून त्याला आशीर्वाद देतो. सर्वांचं मंगल हो, दीर्घ आयुष्य लागो, आरोग्याचा लाभ हो अशी मी भावना करतो. मंगल हो, मंगल हो, मंगल हो.
सुखी खूप मंगल.
धन्यवाद. घ्या, हे नाव घेऊ त्यांचं.
मी भंते धम्मपाल. आत्ताच भंते भिक्खू महामोगलेन यांनी जी बाईट दिली हे खूप सुंदर आहे. सर्वांनीच जास्त काय वेळेचं महत्त्व ठेवलं पाहिजे म्हणून या निसर्गाला निसर्गप्रेमी असे B R Patil यांना दुसरं तिसरं नाव न देता त्यांना निसर्गप्रेमी असं नाव देऊन त्यांना शुशो त्यांचं घोषित करायचं आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो, बुद्धबलाने, धम्मबलाने, संघबलाने त्यांचं खूप मंगल हो. भवतु सब मंगल, भवतु सब मंगल, भवतु सब मंगल.
सात सात सात. धन्यवाद.
त्यांच्यातलं एक पिल्लू मेलं.